नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की जर आपल्याला वाढवायचा असेल गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन तर गावरान कोंबड्यांसाठी आता 100% करा या ठिकाणी लेयर फीडचा वापर. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात मोठी अपडेट आहे की जर आपल्याला गावरान कोंबड्यांचं वाढवायचं असेल या ठिकाणी अंडे उत्पादन तर गावरान कोंबड्यांसाठी आता 100% करा लेयर फीडचा या ठिकाणी वापर. मग लेयर फीड काय आहे की ज्यामुळे गावरान कोंबड्यांचा अंडे उत्पादन या ठिकाणी 100% वाढू शकतंय. मग या लेयर फीडचा वापर कशा पद्धतीनं करायचा, या लेयर फीडचा वापर का करायचा, या लेयर फीडचा वापर किती करायचा, या लेयर फीडचा वापर कसा करायचा आणि या लेयर फीडचा वापर कधी करायचा की ज्यामुळे एकीकडे आपले अंडे उत्पादन वाढत राहील तर दुसरीकडे आपला खाद्याचा खर्च सुद्धा वाढणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये ज्यांना गावरान कुक्कुटपालनातून कमवायचा आहे लाखोंचा निव्वळ नफा, त्यांना गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढवल्याशिवाय इलाज नाही. आणि गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढवायचं असेल तर गावरान कुक्कुटपालनात लेयर फीडचा वापर केल्याशिवाय इलाज नाही. मग लेयर फीड काय आहे, याचा वापर का, कधी, कसा आणि किती करायचा आहे, याचे फायदे काय, याचे तोटे काय, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहत राहा. जर आपणास हा व्हिडिओ पाहत असताना आवडला तर या व्हिडिओला या ठिकाणी जरूर लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या ठिकाणी जरूर आपण शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या ठिकाणी लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी तर आपलं मानलं आहे आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानत राहणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहील. तर बघा मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय जगातील सर्वोत्तम व्यवसाय आहे. ही गावरान कोंबडी सर्वोत्कृष्ट आहे याबद्दल ना दुमत होतं ना दुमत सध्या आहे. गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायाचा विचार केला तर जगातील एकमेव व्यवसाय आहे की जो कमी भांडवलामध्ये लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करून देऊ शकतो. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला गावरान कुक्कुटपालनाचा स्वीकार करायचा आहे. गावरान कोंबडीचा वापर करिअरचा ऑप्शन म्हणून करू इच्छित आहात आणि या गावरान कुक्कुटपालनातून आपल्याला कमवायचा आहे लाखोंचा निव्वळ नफा. ज्यांना गावरान कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे त्यांना एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की गावरान कुक्कुटपालनामध्ये जोपर्यंत कोंबड्यांचं अंडे उत्पादन वाढणार नाही तोपर्यंत कधीही तुम्हाला या व्यवसायातील लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त होऊ शकत नाही. मग अंडे उत्पादन वाढण्याचा आणि लाखोंचा निव्वळ नफा मिळवण्याचा सहसंबंध काय? कारण तुमचं म्हणणं असेल की आम्हाला अंड्याचा बिझनेसच करायचा नाही, आम्हाला या ठिकाणी कोंबडी आणि कोंबडा तयार करून विकायचा आहे. पण लक्षात घ्या, जास्त अंडे तर जास्त पिल्ले, जास्त पिल्ले तर जास्त कोंबड्या आणि कोंबडे. म्हणून लक्षात घ्या, या ठिकाणी गावरान कुक्कुटपालनात कमवायचा असेल जर लाखोंचा निव्वळ नफा तर हा महामार्ग आहे अंडे उत्पादनाचा. जोपर्यंत गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढणार नाही तोपर्यंत गावरान कुक्कुटपालनातून कधीही होऊ शकत नाही या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा. मग अशा परिस्थितीमध्ये यासाठी आपल्याला काय करायचं, लेअर फीडचा वापर करायचा. लेअर फीडचा वापर केल्यानं गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन 100% वाढते. मग किती वाढते, का वाढते, कसं वाढते, सगळं समजावून तर सांगणार आहे. त्याचबरोबर या लेअर फीडमध्ये असं काय की ज्यामुळे अंडे उत्पादनात वाढ होते, याचे काय फायदे काय, तोटे काय, याचा वापर का करावा, कधी करावा, कसा करावा, किती करावा, याबद्दल सगळी माहिती देणार आहे. तत्पूर्वी आपल्यासाठी आनंदाची वार्ता, तुम्हाला प्रशिक्षण देण्यासाठी मी मैदानात उतरलो आहे. मित्रांनो, लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याची जेव्हा स्वप्न आपण बघत असतो त्यावेळेस योग्य मार्गदर्शक पाठीमागे असावा ही गरज आहे. चांगला कोच असेल तर चांगला प्लेयर घडतो. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, मी तुम्हाला त्या ठिकाणी साथ द्यायला तयार आहे, मी तुम्हाला हात द्यायला तयार आहे. अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळं सहकार्य मी या ठिकाणी करणार, ज्यामुळे दुपारी 3 ते 8 दरम्यान लखन सर तुम्हाला मार्गदर्शन करतील आणि दर रविवारी 7 ते 9 माझं सेशन, ज्यामुळं इथून पुढे उदय लाड सरांशी तुम्ही थेट बोलू शकता, उदय लाड सरांशी तुम्ही प्रश्न विचारू शकता आणि ज्यामुळे मित्रांनो लाखोंचा निव्वळ नफा आता कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. बहुतांश बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळीचे सदस्य विचार करत आहेत की आज करू उद्या करू, पण कशाला थांबायचं, नवीन वर्ष वाट पाहते लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याची. मग अशा परिस्थितीमध्ये योग्य मार्गदर्शनाची आपणास आहे या ठिकाणी खूप खूप आवश्यकता. मग अशा परिस्थितीमध्ये मी तर तयार आहे, माझ्यासोबत कित्येक बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळीचे सदस्य आज जोडून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहेत. तुम्हाला वाटत नाही का हो की तुम्ही लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करावा? मला तर वाटतंय, म्हणून मी तयार आहे. तुम्ही जर त्या ठिकाणी तयार असाल तर तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. तुम्ही 8421826262 वर एकदा कॉल तर करून बघा. मार्गदर्शनाची पद्धत कशी, पटलं जॉईन व्हा, नाही पटलं सोडून द्या, कुणावरही कसल्याही प्रकारची बळजबरी नाही. आणि चांद्यापासून बांध्यापर्यंतचा प्रत्येक कुक्कुटपालक बांधव माझ्याशी जोडला गेलेला आहे. प्रत्येक जिल्ह्यातून आपल्याकडे रजिस्ट्रेशन आहे, त्यामुळं आपल्या जिल्ह्यामध्ये Risingstar parbhani आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत मदत करायला तयार आहे. काय आपण मदत घेण्यासाठी तयार आहात? जर होय तर कशाला वाट बघतात कशाची, मग तात्काळ संपर्क साधा या ठिकाणी 8421826262 वर. तर मित्रांनो, ही झाली तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आनंदाची वार्ता. आता मुख्य मुद्द्याकडे येऊता, लेयर फीड काय असतंय, अंडे उत्पादन खरंच वाढतंय का? बघा मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनामध्ये लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर अंडे उत्पादन वाढणं गरजेचं आहे, कारण अंडे उत्पादन वाढल्याशिवाय नफा होऊच शकत नाही. कारण अंड्यातून अंडे विक्री होते, अंड्यातून पिल्ले निघून पिल्ले विक्री होऊ शकते, अंडे तयार करून पिल्ले काढून त्यांना मोठे करून कोंबडी कोंबडा बनवून सुद्धा विक्री करू शकते. या नानाविध पद्धतीने आपण लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यासाठी काम करत आहोत. पण जोपर्यंत आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढणार नाही तोपर्यंत म्हणावा तेवढा लाभ, म्हणावी तेवढी कमाई आपली कधी होणार नाही. आणि लाखोंचा निव्वळ नफा आपल्याला कमवायचा असेल तर गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढवणं ही सगळ्यात महत्त्वाची आपली रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे जबाबदारी आहे, हे लक्षात ठेवणं या ठिकाणी गरजेचं आहे. मग आजवर आपण गावरान कोंबडीला फक्त सांभाळलं, उकिरड्यावरती सोडलं, तिनं आलं, अंड दिलं, अंड विकले, एवढंच आपण केलं, असं नाही जमत. गावरान कोंबडीचे अंडे तयार करण्यासाठी कशाची गरज असते हे पहिले समजून घ्या. गावरान कोंबडीचे अंडे तयार करण्यासाठी कच्चा माल म्हणून कॅल्शियम, फॉस्फरस, लोह आणि व्हिटॅमिन डीची आवश्यकता असते. जर गावरान कोंबडीमध्ये आपण बघितलं कॅल्शियम, फॉस्फरस, लोह, झिंक आणि व्हिटॅमिन डीची कमतरता झाली तर गावरान कोंबडीसोबत गावरान कोंबडा क्रॉस होऊन देखील अंड्याचं उत्पादन मिळू शकत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला या ठिकाणी तपासावं लागेल, आपल्याला या ठिकाणी बघावं लागेल की आपल्या गावरान कोंबडीला कॅल्शियम मिळतंय का, फॉस्फरस मिळतंय का, लोह मिळतंय का, तर हे सगळं मिळतंय मित्रांनो लेयर फीडमधून. लेयर फीड अशा पद्धतीचं एक प्रोडक्ट आहे मित्रांनो की जे फक्त अंडे उत्पादन वाढीसाठीच तयार केले. म्हणजे कोंबडीला अंडे तयार करण्यासाठी जो कच्चा माल लागतो ना, तो सगळा कच्चा माल कोण पुरवतो मित्रांनो, तर या ठिकाणी लेयर फीड. आणि म्हणून मित्रांनो लेयर फीडचा वापर केल्यानंतर 8 ते 15 दिवसातच आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन या ठिकाणी वाढलेलं आपणास आढळून येत असतंय. मग लेयर फीडचा वापर आपल्याला कळाला का करावा, लेयर फीडचा वापर किती करावा, तर बघा तुम्हाला साधा फॉर्म्युला सांगतो. जर अंड्यावरच्या आपल्या कोंबड्या असतील तर समजा एक गोष्ट लक्षात ठेवा की कोंबड्या अंड्यावरच्या आहेत तर कमीत कमी 10 ग्राम तर जास्तीत जास्त 15 ग्राम, म्हणजे 10 ते 15 ग्रामच्या दरम्यान या ठिकाणी लेयर फीडचा वापर करायचा आहे. तुम्ही खूपच जास्त लेयर फीडचा वापर केला तर त्याचं महत्त्व संपून जाईल, कारण ऊस गोड लागला म्हणून मुळी सगट कधीच खायचा नसतो. म्हणून लेयर फीडचा वापर कमीत कमी 10 ग्राम ते जास्तीत जास्त 15 ग्राम करायला पाहिजे. लेयर फीडचा वापर दिवसात कधी करायचा, तर माझं म्हणणं आहे 10 ते 12च्या दरम्यान जर लेयर फीड दिलं तर दुपारच्या वेळी कोंबडी आणि कोंबडा क्रॉस झाला तर संध्याकाळपर्यंत अंड तयार करण्यासाठी कच्चा माल उपलब्ध होतो आणि यामुळे आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन या ठिकाणी वाढलेलं आपल्याला दिसून येतंय. म्हणजे देण्याची वेळ सुद्धा महत्त्वाची आहे बरं का, नाही तर उचललं टाकलं उचललं टाकलं अशा जमत नाही. 10 ते 12च्या दरम्यान लेयर फीड द्या आणि लेयर फीड सोबत दुसरं काहीच देऊ नका, सिंपल सिंपल लेयर फीड देऊन टाकलं तरी काही या ठिकाणी प्रॉब्लेम नाही. पण खरंच का हो लेयर फीडचा वापर केल्यानं अंडे उत्पादन वाढते? 101% लेयर फीडचा वापर केल्यानं अंडे उत्पादन वाढते, पण कमीत कमी 10 ते जास्तीत जास्त 15 ग्रामच लेयर फीडचा या ठिकाणी आपल्याला वापर करायचा आहे. मग लेयर फीडचा त्या ठिकाणी भाव काय, तर मित्रांनो बघा जवळपास चांगल्या प्रकारची जर कंपनीची गोणी घ्यायची म्हटलं तर 1800 1900 2000 पर्यंत मिळते, म्हणजे 36 ते 40 रुपये किलोपर्यंत किंवा 42 रुपये किलोपर्यंत प्रत्येक जिल्ह्यात थोडे रेट चेंज येते, यानुसार तुम्हाला लेयर फीड या ठिकाणी विकत मिळू शकते. पण एवढं आहे, जर आपल्याला या ठिकाणी अंड्याचं उत्पादन वाढवायचं असेल तर लेयर फीडचा वापर करावाच लागणार आहे. म्हणून इथून पुढे तुम्ही लेयर फीडचा वापर करा, ज्यामुळे तुम्हाला 100% होईल या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्याचा एक मार्ग प्राप्त होईल. मग या लेयर फीडचं तर सांगितलं मी तुम्हाला समजून. आता एक महत्त्वाचा प्रश्न आहे शेवटचा, की बुवा लेयर फीड मिळतच नसेल तर काय करायचं? तर अशा परिस्थितीमध्ये गिरणीखालचं 10 किलो पीठ घ्यायचं, त्याला साफ करायचं, त्याच्यामध्ये 2 किलो सुक्कड टाकायची आणि 1 किलो अंडे टरफलं साफ करून टाकायचे, चवीपुरतं मीठ, गरजेपुरतं पाणी टाकायचं, 100 ml त्या ठिकाणी खाद्यतेल टाकायचं, मस्त मिसळायचं मिसळायचं, छोटे छोटे गोळे करून द्यायचं. हेही लेयर फीडसारखं काम करू शकते मित्रांनो. पण शेवटी लेयर फीड लेयर फीड असते आणि हे लेयर फीडची सब कॉपी आहे, म्हणून मित्रांनो लेयर फीडचा वापर करा. आणि जर लेयर फीड मिळत नसेल तर या परिस्थितीमध्ये असाही आपण फॉर्म्युला तयार करू शकतो.
जर लेयर फीडचा वापर आपण दररोज अंडे देणाऱ्या कोंबड्यांसाठी कमीत कमी 10 ग्राम ते जास्तीत जास्त 15 ग्राम केला तर मला वाटतंय याचा साईड इफेक्ट तर 0%, इफेक्ट खूप जबरदस्त आहे. तुमचं अंडे उत्पादन 20 ते 30% सुरुवातीला आणि पुढे चालून 50% वाढलं तर काही आश्चर्य होणार नाही किंवा आश्चर्य व्यक्त केलं जाणार नाही असं माझं मत आहे. आणि ह्या छोट्या छोट्या संकल्पना मित्रांनो मी माझ्या बेरोजगार तरुणांना, दिव्यांग, विकलांग व्यक्ती आणि वयस्कर मंडळीच्या सदस्यांना ऑनलाईन सेशनमध्ये सांगतो आणि त्यामुळे ते खूप जबरदस्त निव्वळ नफा प्राप्त करत आहेत. तुम्हालाही लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा आहे, तुम्ही आमच्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सहभागी होऊ शकतात. यासाठी तुम्ही तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. तिथं सगळं लखन सरांना विचार, मग ते प्रोसेस सांगतील रजिस्ट्रेशनची. अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती प्रोडक्शनपासून तुम्हाला मार्केटिंगपर्यंत संपूर्ण सहकार्य या ठिकाणी केलं जाणार आहे. तर मित्रांनो, ही होती एक अभूतपूर्व संकल्पना की खरंच लेअर फीडचा वापर गावरान कुक्कुटपालनात करावा अथवा नाही. तर लक्षात घ्या, लेअर फीडचा वापर केल्याने गावरान कुक्कुटपालनामध्ये 100% अंड्यांचं उत्पादन वाढते. कशा पद्धतीने मी आता हे या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. याबद्दल काही समस्या असतील, काही विचारायचं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून कळवा. आवडला असणार हा व्हिडिओ तर या ठिकाणी तात्काळ आपण लाईक करून घ्यावा. त्याचबरोबर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधव आणि सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवायचा, कारण फार महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. आता राहिला असेल तुमचं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणार लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.